श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन तीस सप्टेंबर प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी सर्वांचे राखावे समाधान पण रामाकडे लावावे मन रामाला स्मरून वागावे जगात आपण तेथे पश्चातापाला नाही कारण म्हणून कृतीचं असावा साक्षी भगवंत हा जाणावा खरा परमार्थ व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने परमार्थ करावा गुरु आज्ञेने कली अत्यंत माझला गलबला चोहोकडून जरी झाला चित्त ठेवावे रामावर स्थिर कार्य घडते बरोबर स्वस्थ बसावे एके ठिकाणी राम आनत जावा म्हणी प्रयत्नांती परमार्ता ही खून घालावी चित्ता व्यवहारी ठेवावी दक्षता मागील झाले ते होऊन गेले पुढील होणार ते होऊ द्यावे भले त्याचा न विचार करावा आज चित्ती स्मरावा रघुवीर आंत बट्ट्याचा नाही व्यापार ज्याने घरी आणला रघुवीर नुसत्या प्रयत्नाने जग जग सुखी होते तर दुःखाचे वारे न भरते म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावी सांगड म्हणे मनीनं वाटे अवघड जेथे वाटते हित तेथे गुंततस असते चित्त चित्त गुंतवावे भगवंतापाशी देह ठेवावा व्यवहाराशी चित्ती ठेवावी एक मात कधी न सुटावा भगवंत राम माझा धनी तोच माझा रक्षिताजनी हे आणून चित्ती विषयाची योग्यतेने करावी संगती देह करावा रामार्पण मुखी घ्यावे नामस्मरण संतांची संगती रामावर प्रीती तोच होईल धन्य जगती व्यवहार सांभाळून करावा परमार्थ जतन राम ठेवा हृदयात जपून असावे व्यवहारात रामाचे चिंतन नामाचे अनुसंधान वृत्ती भगवंत साधू साधूसंतासमान आल्या अतिता अन्नदान भगवंताला भिवून वागणे जाणं याविन परमार्थ नाही आण प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाचीही चिंता करवंटीचे कारण खोबरे राहावे सुखरूप जाण तैसे आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन परमार्थ करावा जतन मन करून रामाला अर्पण प्रपंची असावे साधन कर्तव्य असावे दक्ष तरी न सोडावा रामाचा पक्ष प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवा वेग खोल पण प्रारंभी स्मरला राम या त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच समाधान मिळण्याचे साधन प्रयत्न करावा मनापासून फळाची अपेक्षा न ठेवून कर्तव्यात असावे तत्पर निस्वार्थ बुद्धी तोवर बरोबर करणे जतन म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य जाणून यश देणे न भगवंताचे आधीन दाताराम हे आणून चित्ती आपण वर्तावे जगते असे हे आजचे प्रवचन कसे वाटले हे सांगायला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हो जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका कारण तुमचा एक लाईक मला व्हिडिओ करण्यासाठी प्रेरित करतो धन्यवाद